मामा, हॉटेलमध्ये जायचं का?
काय ग? कशाला?
जेवायला.
आता यावेळेस काय मिळणार आहे? पावडे भेटतील, समोसे भेटतील, सँडविच भेटतील. काय खायचंय?
सँडविच.
सँडविच. mauli, चल गावामध्ये जाऊ, तनुला भूक लागली.
कुठं जायचंय?
हॉटेलमध्ये जाऊ आपण.
मम्माला जायचं.
चल बसा गाडीमध्ये, चला.
नीट लावा ना गाव. गाडीमध्ये लय गरमट होत आहे, एसी लावा ना.
AC लावू?
हा.
बर चालेल.
नाही तर नका लावू.
मम्मीने काहीच केलं नाही का ग स्वयंपाक घरी?
नाही. पप्पा, अहो मी कशा बसले खाली बघा ना.
हा, कशावर?
ये बघा याच्या.
आर्मरेस्टवर?
ए पप्पा, ये वरती घ्यायचंच नाही का?
हम्म
थांबली का मग ये वरती घ्यायची? ये बघा कप्पा.
कप्पा आहे तुझ्यासाठी काही वस्तू ठेवायला.
मी छोटी होते, मोठी कस काय झाले सांगा.
कस काय झाली?
पप्पा, इकडं बघा, याच्या ये रानाच्या गाडीत बी अशी वशी.
हा, उशी ना?
हा, उशी अशी उशी.
कोणत्या हॉटेलमध्ये जायचं tanu?
मी सांगते बरोबर जरा. tanu sandwich घेतात तर मला आहे ना, मला थंड बी घ्यायचं.
हा हा, थंड.
मामा, मला ना चॉकलेट बी घ्यायचं.
इथं जय बाबाजी मिसळमध्ये जाऊ आपण हं, या हॉटेलमध्ये.
<laughs> हा तर चल ग, आपलं हॉटेल आलं. चल. हा चल, आपलं हॉटेल आलं. पम्मे आणि tanu, आपण आहे ना थंड बी पिऊ बर का. चल, आपली बेंच ही आहे इकडे एक नंबरची. तू तिथं बस, सरक बाजूला. त्या याला खुर्चीवर जाय ना. तनुला यायचं होतं ना आपल्या सोबत गावात, मग तिने हे बघा काय आणलं, भावली आणली.
हा, बाहुली आणली का? काय ग बाई?
हा, कारण ती माझी फेवरेट डॉल आहे. माऊ, चाल आपण ना ऑर्डर करायला जाऊ. हा चल. हो आ
काय काय
जेवायला काय?
जेवायला? जेवायला का नाश्त्याला?
नाश्त्याला काय?
वडापाव आहे, पावडा आहे, कढी समोसा आहे, समोसा आहे.
तर तुला याच्यामधून काय घ्यायचं? वडापाव. वडापाव द्या आणि एक सँडविच द्या.
हां. हा का?
हिला एक पाव, हिला काय वडापाव मग सँडविच.
वडापाव. हां, सांग बरं, बसा मग देते ते.
चल हे तो खुर्चीवर. अरे इथं खुर्चीवर आहे ना.
mauli, त्यांच्याकडे सँडविचला जरा वेळ लागल.
हा
वडापाव खाशील ना?
हा तनु तुझं ये, माझी ये, माझं ये.
माझं हे, माझं हे, माझं.
तनु ही मिरची का दिली का
आ खायला काला.
याला
ए पोरी, खायची नसेल तर बाजूला ठेवून दे.
काढून दे. चलो खातो.
ही माझ्या ह्याच्यात पण माझ्या ह्याच्यात गोल गोल आहे.
माझ्या ह्याच्यात मी मोठं आहे, तुझ्यापेक्षा मोठं. चाल तू आता.
हे बाय, मी काय बनवलं.
यायला एवढं छोटं बुटकुळं बनवलं.
असं.
मी बी त्याला दाबून घेतो. चाल तनु याच्यात बुडव.
मला नाही बनवायचं.
मी बी ना बुडू. कसं आहे? भारी आहे ना? काय?
<laughs>
<laughs> पप्पा तुम्हाला नाही खायचं का काही?
नाही बाबा, मला भूक नाही ना.
का बरं?
मी सकाळीच जेवण केलं होतं ना.
काय खाल्लं?
भेंडीची भाजी होती.
आणि मी घरी काय खाल्लं माहिती का?
काय खाल्लं?
तर तू काय खाल्लं?
वांग.
मी ना सँडविच, इडली, समोसा आणि ना आणि अजून काय सोयाबीन चिल्ली.
एवढं खाल्लं? सोयाबीन चिल्ली खाल्ली तरी भूक लागली तुला? अरे बापरे, घ्या खाऊन पटापटा. चला, कसं आहे क्वालिटी आहे ना वडापाव?
पप्पा मी त्याच्यातली मिरची खायला, आता मी मोठं झाले म्हणून.
हा, मिरची खाणार? घे खाऊन
याच्यातली खरं आणलं ना, खरं आणलं.
घ्या.
ती चटणी खाय ना, गोड चटणी.
मला नाही आवडत.
उद्या मिसळ पाव खाऊ. ये ओरिओ द्या आणि हे चॉकलेट द्या. ये ओरिओ आणि हे चॉकलेट. तनुला दोन, मला दोन. चॉकलेटी ब्लू. ये तनु जायचं का आता घरी? पप्पा
हा
आपण आहे ना, हे झालं आमचं चॉकलेटी घेऊन क्रीमचं बिस्किट.
हा,
आता निघायचं का घरी? त्यांचे पैसे देऊन टाका.
तुम्ही गाडी जाऊन बसा. हा जा.
हा.
तर मित्रांनो, माऊली आणि तनूसाठी हे जिरा पण घेतला. थंड आहे, एकदम थंड आहे. घ्या जिरा. खुश ना? खुश ना? निघायचं घरी? चलो.